यू कॅन हिल युवर लाईफ. तुमचे जगणे तुमच्या हाती. प्रकरण सहा. बदलायला विरोध. सतत बदलणाऱ्या आयुष्याच्या या प्रवाहात मी पण वाहत आहे. जाणीव ही बदलण्यासाठी किंवा बरं होण्यासाठीची पहिली पायरी आहे. एखादी सवय मनात दडून बसली आहे असेल तर परिस्थिती बदलण्यासाठी त्याची जाणीव असणे आवश्यक आहे. कदाचित त्याबद्दल तुम्ही सांगायला लागलात, त्याविषयी तक्रार करायला लागलात किंवा त्या ती दुसऱ्यांमध्ये तुम्हाला दिसायला लागते. कोणत्या तरी कारणाने ती तळातून वर येते आणि मग आपण तिचा संबंध लावायला लागतो. एखाद्या शिक्षकामुळे, मित्रामुळे, क्लास किंवा कार्यशाळा किंवा एखाद्या पुस्तकामुळे अचानक समस्या सोडवण्याची एक नवीन दृष्टी येते. माझ्या बाबतीतही असंच झालं. माझ्या मित्राने एका मीटिंगला येतोस का म्हणून मला विचारले. ती त्या मीटिंगला येऊ शकली नाही. पण मला का कोणास ठाऊक जावंसं वाटलं. ती लहानशी मीटिंग ही पहिली पायरी होती. तिने मला एक मोठा वर्ग मार्गच उलगडून दाखवला. पण त्यावेळेस मला त्याची जाणीव नव्हती. सगळ्यांचं असंच होतं. प्रथम ते फार मूर्खपणाचं वाटतं किंवा त्याचा अर्थ आपल्याला समजत नाही. ते फारच सोपं वाटतं किंवा एकदम पटण्यासारखं वाटत नाही. आपल्याला ते करावंसं वाटत नाही. आपल्याला विरोध फार ताकदीचा असतो. कधी कधी तर तसं करायचं या नुसत्या विचारानेच आपल्याला राग येऊ लागतो. आपल्यामध्ये बदल घडवून आणण्याची ती पहिली पायरी याची जर जाणीव झाली तर अशी प्रतिक्रिया ही चांगली खूण असते. मी तर माझ्या पेशंटना नेहमी सांग सांगते, तुम्हाला वाटणारी कोणतीही प्रतिक्रिया ही बदल होण्याच्या प्रक्रियेची एक कडी आहे. आपण बदलायचं असा विचार आपल्या मनात आला ती सुरुवात असते ते ध्यानात ठेवा. अधीरपणा हा एक विरोध करण्याचा प्रकार आहे. नवीन काही शिकायला किंवा बदलायला हा विरोध असतो. आता या क्षणी माझी समस्या सोडवून दाखवता का, असे तुम्ही आव्हान देता तेव्हा त्यातला शिकण्याचा भाग आपल्याला टाळायचा असतो.
तुम्हाला एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जायचे असेल तर खुर्चीतून उठावे लागते. एक एक पाऊल त्या दिशेने चालत जावे लागते. नुसतं खुर्चीत बसून आणि दुसऱ्या खोलीत जायचं असं नुसतं म्हणून काही तिथे जाता येत नाही. हे पण असंच आहे. आपणा सर्वांनाच आपल्या समस्या सोडवण्याची इच्छा असते, पण त्यासाठी एक एक पायरी चढायची तयारी नसते. आपणच आपले प्रश्न निर्माण केले आहेत. त्याची जबाबदारी आपणच स्वीकारायची वेळ आता आली आहे. याचा अर्थ तुम्ही अपराधी आहात किंवा वाईट आहात असे नाही, तर आपल्यामध्ये बदल करण्याची जी शक्ती आहे ती ओळखायला शिका. पूर्वी हीच शक्ती आपण नको ते अनुभव निर्माण करण्यासाठी नकळत वापरलेली होती. त्यावेळेस आपल्याला त्या शक्तीची जाणीव नसते. आता आपण आपली जबाबदारी स्वीकारल्यानंतर आणि त्या शक्तीची जाणीव झाल्यावर तिचा सकारात्मक उपयोग जाणीवपूर्वक करायला शिकायला हवं. एखाद्या पेशंटला मी जर नवीन उपाय सांगितला तर किंवा एखाद्याला माफ करायला सांगितलं तर त्याचा जबडा लगेच आवळू लागतो आणि हनुवटी पुढे येते. दोन्ही हातांची छडी छातीवर येते. मुठ्यासुद्धा आवळल्या जातात. विरोध प्रकट होत असतो. म्हणजे टोला अगदी अचूक बसलेला दिसतो. आपल्या सर्वांनाच केव्हातरी शिकावंच लागतं. जे शिकायला अवघड असतं तेच आपण शिकतो. जे सोपं असतं ते शिकावं लागत नाही, कारण ते आपल्याला आधीच माहीत असतं. नीट लक्ष दिलं तर शिकता येतं. मी करायला सांगितलेली गोष्ट तुम्हाला फार अवघड वाटत असेल आणि मन विरोध करत असेल तर तुमची शिकण्याची सुरुवात इथूनच करावी लागेल. मनाला मनातला विरोध काढून टाकलात, विरोध सोडून दिलात तर पुढच्या गोष्टी शिकायला अवघड जाणार नाही. बदल करण्याच्या इच्छेला विरोध करू नका. त्यासाठी आपण दोन पातळ्यांवर काम करू शकतो. विरोधावर लक्ष ठेवणे आणि तरीसुद्धा मानसिक बदल करणे. स्वतःचं निरीक्षण करा, विरोधाकडे लक्ष द्या आणि पुढे जा. विरोध सूचक हालचाली. आपल्या हालचाली मनातला विरोध दाखवत असतात. उदाहरणार्थ, विषय बदलणे, उठून जाणे, बाथरूमला जाणे, उशिरा येणे, आजारी पडणे, इतर कामे करण्यात वेळ घालवणे, इतर कामात व्यस्त राहणे, उगाचच वेळ घालवणे, दुसरीकडे बघणे किंवा खिडकीतून बाहेर बघणे, मासिक चाळणे, लक्ष द्यायचे टाळणे, खाण्यापिण्यात किंवा धूम्रपानात वेळ घालवणे, मैत्री किंवा नातं तोडून टाकणे.
कार बंद पडणे, बसच्या वेळेवर न जाणे, घरातली दुरुस्तीची कामे काढणे इत्यादी इत्यादी. बोलण्यातून विरोध दाखवणे. आपल्या बोलण्यातून दुसऱ्याने विरोध समजून घ्यावा असे आपण बोलतो. उदाहरणार्थ, त्यानं काय होणार आहे? माझ्या नवऱ्याला, बायकोला ते आवडणार नाही. यासाठी मला संपूर्ण बदलावं लागेल. वेडी माणसंच असं करतात. ते मला मदत करणार नाहीत. माझा राग त्यांना माहीत नाही. टाळाटाळ करणे. आपल्या बोलण्यातून आपण टाळण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ, नंतर बघू. सध्या तरी मी याचा विचार करू शकत नाही. आता मला अजिबात वेळ नाही. हे करायला मला फार वेळ लागतो लागेल. आयडियाची चांगली आहे, पण विचार करावा लागेल. मला खूप काम आहेत. उद्या बघू. या कामातून मला फुरसत मिळाली की मी नक्की नक्की. गावाहून परत आलो की. ही वेळ नाही त्याची. आता उशीर झाला, फार घाई होते इत्यादी इत्यादी. विश्वास. आपण काही बाबींवर ठाम विश्वास ठेवून जगत असतो आणि तोच आपल्यातील बदलांना विरोध करीत असतो. आपल्यावर मर्यादा घालणाऱ्या आपल्या काही कल्पना अशा, हे करता येत नाही, हे योग्य नाही, हे मी करण्यासाठी योग्य नाही, ते काही फारसे धार्मिक नाही, धार्मिक लोक संतापत नाहीत, महिला पुरुष हे असं करीत नाहीत, आमच्या कुटुंबात असं कधीच करीत नाहीत, प्रेम माझ्यासाठी नाही, तिथे जाण्यासाठी ते खूप दूर आहे, हे खूप काम आहे, हे खूप खर्चिक आहे, यासाठी खूप वेळ लागेल, माझ्या माझा त्यावर विश्वास नाही, मी काही तशा प्रकारची व्यक्ती नाही. ते. आपण आपले अधिकार इतरांना देतो आणि मग आपण काही कारण कारण सांगून बदलायला विरोध करतो. आपलं म्हणणं साधारण असं असतं, देवानेच परवानगी दिली नाही. ग्राहकाकडून हिरवा कंदील दाखवण्याची मी वाट पाहत होतो. हे काही योग्य प्रकारचे वातावरण नाही. मी बदलावं अशी त्यांची इच्छा नाही. माझ्याकडे योग्य साहित्य, पुस्तके, शिक्षक आणि वर्ग नाही. माझ्या डॉक्टरची तशीच इच्छा आहे. मला कामातून फुरसतच नसते. मला त्यांच्या छत्राखाली आवडत नाही. या सर्व त्यांच्याच चुका आहेत. आधी त्यांनी बदलायला हवे. मला डॅश डॅश ही मिळाल्यावर मी ते करीन. तुम्हाला त्यांना हे समजत नाही. मी त्यांना दुखवू इच्छित नाही. हे सर्व माझ्या कल्पना, धर्म आणि तत्त्वज्ञानाच्या विरुद्ध आहे.
आता बघू आत्मविचार. आपल्या स्वतःबद्दलच अशा काही कल्पना आणि विचार असतात की त्यामुळे आपण बदलाला स्वीकारित नाही. या कल्पना खालीलप्रमाणे अशा: खूप म्हातारा आहे, खूप लहान आहे, खूप लठ्ठ आहे, खूप बारीक आहे, खूप बुटका आहे, खूप उंच आहे, खूप आळशी आहे, खूप शक्तिमान आहे, खूप अशक्त आहे, खूप उदास आहे, खूप आकर्षक आहे, खूप गरीब आहे, खूप निर्धन आहे, खूप क्षुल्लक आहे, खूप गंभीर आहे, खूप चिकट आहे. यातील बहुतेक खूप माझ्यात आहे. नाकारणे. बदल करण्याची गरज नाही अशा अर्थाने बोलणे. उदाहरणार्थ, माझ्यात काहीही चूक नाही. या बाबतीत मी काहीही करू शकत नाही. मागच्या वेळेस माझंच खरं ठरलं होतं. काय फायदा होणार आहे त्या याने? किंवा काही दिवस जाऊ द्या, आपोआप प्रश्न सुटेल. आता बघूया भीती. विरोधाचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे भीती. अनामिक भीती. उदाहरणार्थ, अजून माझ्या मनाची तयारी होत नाही. माझ्याच्याने होणार नाही ते. कदाचित नाही म्हणतील ते. शेजारी काय म्हणतील? नवऱ्याला बायकोला कसं सांगू? माझा अपमान करतील ते. मला बदलावं लागेल. फार खर्चिक काम आहे ते. यापेक्षा मरण पत्करीन मी. मी अडचणीत आहे हे जगजाहीर होईल अशानं. मला हे करायला जमणार नाही. या विषयावर मला बोलायचं नाही. माझ्यात तेवढी ताकद नाही. याचा शेवट काय होईल काय सांगावं? माझं वर सर्वस्व हरवून बसेन मी. फारच अवघड आहे हे माझ्यासाठी. तेवढा पैसा नाही माझ्याकडे. माझं नुकसान होईल यामध्ये. मला ते नीट समज जमणार नाही. मित्र घालवून बसेन. माझा कोणावर विश्वास नाही. माझ्या प्रतिष्ठेला धक्का बसेल. माझी तेवढी लायकी नाही. ही यादी अशीच वाढत जाईल. यातल्या बऱ्याचशा युक्त्या तुम्ही पण वापरल्या असतील. आणखीन काही उदाहरणं बघू. एक पेशंट मला भेटायला येणार होता, कारण त्याला अतिशय शारीरिक वेदना होत्या. तीन वेगवेगळ्या अपघातात त्याचा त्याच्या मानेची, पाठीची आणि गुडघ्याची हाडे मोडली होती. तरीसुद्धा त्याने यायला टाळाटाळ केली. त्याने निघायला उशीर केला, रस्ता चुकला आणि नंतर ट्रॅफिक जाममध्ये अडकला. सगळी कहाणी त्या पेशंटना सांगायला तसं काही अवघड नव्हतं. परंतु आधी मला जरा बोलू द्या असं मी म्हणताच सगळंच बिघडलं. पेशंटला कॉन्टॅक्ट लेन्सचा त्रास व्हायला लागला. खुर्ची बदला बदलावीशी वाटू लागली. बाथरूमला लागली. माझ्या बोलण्याकडे पेशंटचं लक्षच नव्हतं. हा विरोध दाखवण्याचा प्रयत्न होता. पेशंटला बरं होण्याची इच्छाच नव्हती. पेशंटच्या बहिणीला आणि आईला असेच केव्हातरी अपघात झाले होते आणि त्यांची पण हाडे मोडली होती असे मला कळाले. असाच एक पेशंट होता. रस्त्यावर मूकाभिनय करणारा कलाकार होता. चांगला कलाकार होता. लोकांना फसवण्यात तो बक बगार होता. विशेषतः सार्वजनिक संस्थांना कसा फसवायचा हे त्यांनाच त्यानंच मला सांगितलं आणि तरी त्याचा खिसा नेहमी रिकामा असे. खोलीचं, फोनचं बिल थकलेलं असायचं. त्याचे कपडे जुने झालेले होते आणि त्याला काम मिळत नव्हते कामं मिळत नव्हती. त्याला शारीरिक दुखण्याचा त्रास होता आणि त्याचं प्रेमप्रकरण संतापल्या संपल्यातच जमा होतं. काहीतरी चांगलं झाल्याशिवाय लोकांना फसवायचं बंद करायचा नाही असे त्याने ठरवले होते. आता ते जे लोकांना देत होता त्यावरून त्याच्या आयुष्यात चांगलं घडण्याची शक्यता कमीच होती. त्यानं फसवणं आधी बंद करायला हवं होतं आणि तो तर सवय सोडायला तयार नव्हता. मित्रांची काळजी करू नका. आपण बदलण्याचा विचार करण्याऐवजी बरेच जण आपल्या मित्रांचा विचार करतात. हा पण विरोधाचा एक प्रकार आहे. सुरुवातीच्या काळात माझ्याकडे एक पेशंट होते. हॉटेलमध्ये आजारी असलेल्या तिच्या मैत्रिणींना फुलं पाठवण्याऐवजी ती मलाच त्याचे प्रॉब्लेम सोडवायला पाठवत असे. त्या मैत्रिणींना मी टेप रेकॉर्डर घेऊन त्याच्याकडे का आले हे समजायचं नाही. त्या काळात मी एक गोष्ट शिकले, कोणाची संमती असल्याशिवाय त्याचे प्रश्न सोडवायचे नाहीत. कधीकधी एकदा पेशंट त्याच्या मित्राने माझ्याकडे पाठवलेला असतो, ते नाईलाजाने येतात खरे, पण नंतर पुन्हा कधी येत नाहीत. एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात चांगली झाली तर ती आप आपण दुसऱ्याला सांगतो, पण त्या क्षणी तेव्हापासून ते स्वतःमध्ये बदल करून घेण्यास तयार नसतात. आणि आपली जेव्हा इच्छा असते तेव्हा बदलणं फार कठीण असतं आणि मित्रांना त्यांच्या इच्छेविरुद्ध बद बदलायला लावणं आणखीनच कठीण असतं. कदाचित त्याने मैत्री तुटण्याची शक्यता असते. माझ्याकडे येणारे पेशंट स्वतःहून आले असतील तरच मी त्यांना सल्ला देते आणि मित्रांना दूर ठेवते.
आरशाचा प्रयोग. आरसा आपल्या भावना आपल्याला स्पष्टपणे दाखवतो. आपले आयुष्य आनंदात घालवायचे असेल तर त्याच्या त्यासाठी कुठे बदल करायचा त्या जागासुद्धा दाखवतो. पेशंटला आरशात बघायला सांगताना मी स्वतःच्या डोळ्यात बघायला सांगते आणि काहीतरी सकारात्मक वाक्य बोलायला सांगते. आरशात बघून वाक्य मोठ्याने बोलणे हा सर्वात प्रभावी उपाय आहे. तुम्हाला लगेच विरोध कुठे आहे ते समजते आणि तो आपण लगेच काढून टाकू शकतो. हे पुस्तक वाचताना सुद्धा तुम्ही आरसा जवळ ठेवलात तर फार बरं होईल. सकारात्मक वाक्य म्हणताना आणि विरोध कुठे आहे हे शोधताना त्याचा चांगला उपयोग होतो. तुमचं मन कुठे मोकळे आहे हे पण त्याने समजते. आता आरशात बघा आणि म्हणा, माझी बदलायची इच्छा आहे. कसं वाटतं याची नोंद घ्या. तुम्हाला जर विरोध जाणवत न असेल, मन कचरत असेल किंवा तुमची इच्छा नसेल तर का, असा प्रश्न स्वतःला विचारा. कोणत्या जुन्या समजुती तुम्हाला मागे ओढताय? ही वेळ स्वतःलाच दोष देण्याची नाही, फक्त काय घडवायचं याची नोंद घ्या आणि विरोध कुठे आहे ते ओळखा. हाच विरोध तुम्हाला त्रास देतोय. हा विरोध कुठून आला ते लक्षात येतंय. आपण सकारात्मक वाक्य म्हणालो आणि काहीच घडलं नाही तर लगेच निष्कर्ष काढतो, मला वाटलंच होतं काही होणार नाही म्हणून. पण तसं नसतं. त्याआधी आणखीन एक पायरी चढावी लागेल असा त्याचा अर्थ असतो. सवयी गरजांमुळे निर्माण होतात. प्रत्येक सवय, प्रत्येक अनुभव आपण सतत घेत गेलो तर त्याची आपल्याला गरज आहे असा त्याचा अर्थ होतो. ही गरज एखाद्या समजुतीवर आधारलेली असेल. गरज नसेल तर ती गोष्ट आपण करणार नाही. आपण तेलकट, तुपकट खातो, नातेसंबंध बिघडवतो, अपयश पदरात घेतो, सिगारेट पितो, आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनाही आपण शिव्या देतो, रागवतो, गरिबी सहन करतो, स्वतःला दोष देतो किंवा इतर जे काही आपले प्रश्न असतील ते निर्माण करतो, कारण आपल्याला त्याची गरज असते म्हणून. मी पुन्हा असं कधीच करणार नाही असं आजपर्यंत तुम्ही कित्येक वेळा म्हटलं असेल, पण दिवस सुरू होताच आपल्याला हात केककडे जातो, सिगरेट पितो, दुसऱ्यांना शिव्या देतो इत्यादी इत्यादी. आणि नंतर स्वतःवरच चिडून म्हणतो, माझ्यातच इच्छाशक् इच्छाशक्तीच नाही, शिस्त नाही, मी फार कमजोर आहे. असं म्हटल्याने अपराधीपणाचे ओझे वाढते, दुसरे काहीच नाही. इच्छाशक्ती किंवा शिस्त याचा काही संबंध नाही.
आपण आपल्या आयुष्यात जे बदलावे असे वाटते ते केवळ बाह्य परिणामाचे लक्षण आहे. त्याचे कारण शोधून काढल्याशिवाय बाकी सगळे प्रयत्न व्यर्थ आहेत. इच्छाशक्ती किंवा शिस्त जराशी सैल पडली की लक्षणे पुन्हा डोके वर काढतात. गरजेपासूनच मुक्ती. माझ्या पेशंटला मी सांगतो, तुला त्याची गरज असल्याशिवाय ते तू पुन्हा पुन्हा करणार नाही. म्हणून आणखीन एक पायरी मागे जाऊ आणि या गरजेपासूनच मुक्ती मिळवू. गरजच नाहीशी झाली तर तुम्हाला सिगरेट प्यावीशी वाटणार नाही किंवा फार खावंसं वाटणार नाही किंवा नकारात्मक विचार येणार नाहीत. यासाठी महत्त्वाचे सकारात्मक वाक्य असे आहे, मला डोकेदुखीच्या, बद्धकोष्ठ कोष्ट कोष्ठाच्या, स्थूलपणाच्या, पैशाच्या अभावाच्या, विरोधाच्या किंवा जे काही असेल त्याच्या गरजेतूनच मुक्त व्हायचे. मग तसे म्हणा, मला अमुक अमुक गरजेतूनच. आणि हे म्हणत असतानाच जर विरोध निर्माण होत असेल तर पुढे काहीच होणार नाही. आपल्या भोवती आपणच जे जाळं विणलं आहे त्यातून आपल्यालाच बाहेर येण्याची इच्छा नसते. ओढून ताणून बाहेर येण्याचा प्रयत्न केला तर आणखीनच गुरफटत जातो. त्यापेक्षा अत्यंत हळुवारपणे आणि धीराने प्रत्येक गाठ सोडायला हवी. कुणाची मदत हवी असेल तर तरी तीसुद्धा घ्या आणि मुख्य म्हणजे हे करत असताना स्वतःवर प्रेम करा. जुने टाकून देण्याची मनापासून इच्छा असणे हेच खरे त्याचे गुपित आहे. गरज याचा अर्थ आपल्या ज्या समजुती असतात त्यानुसार बाह्य परिणाम किंवा अनुभव आपल्याला अपेक्षित असतो. प्रत्येक बाह्य परिणाम हा आतल्या वैचारिक समजुतीचा निदर्शक असतो. या बाह्य परिणामाशी लढण्यात काही अर्थ नाही, उलट त्याने गुंता आणखीन वाढत जातो. माझी लायकी नाही या समजुतीमुळे चालढकल होते. मी जर स्वतःला लायक नाही असं समजत असेल तर त्याचा प बाह्य परिणाम चालढकल करण्यामध्ये होतो. चालढकल करणे म्हणजे जिथे जायचे आहे तिथे जायला टाळाटाळ करणे. काही जण तर स्वतःच्या टाळाटाळ करण्याच्या प्रवृत्तीवरच चिडतात आणि शक्ती वाया घालवतात. ते स्वतःला आळशी समजतात आणि आपण वाईट आहोत असे गृहीत धरून सोडून देतात. दुसऱ्यांचा हेवा करणे. माझ्या एका पेशंटला दुसऱ्याच्या हेवा करण्याची सवय होती. एखाद्याचं चांगलं झालं किंवा त्याचा फायदा झाला तर त्याचं कौतुक करायचं सोडून हा म्हणायचा, असं मला मिळालं असतं तर किंवा माझ्या नशिबात असं का नाही?
स्वतःवर विश्वास ठेवणे अनेक दारे उघडतात. एक ऐंशी वर्षाची म्हातारी माझ्याकडे आली. ती गाणं शिकवायची आणि तिचे बरेच विद्यार्थी टीव्हीवर झळकायचे. तिला पण टीव्हीवर आपलं गाणं व्हावं असं वाटायचं. मी तिला पूर्णपणे पाठिंबा दिला. म्हणाले, तुझ्यासारखी दुसरी कोणीच नाही. स्वतःच्या आनंदासाठी कर. लोकांना तुझ्यासारख्यांची गरज आहे. ते तुझी वाट पाहताय. जा, तुझं अस्तित्व दाखवून दे त्यांना. तिने आलेल्या ओळखीच्या लोकांना सांगायला सुरुवात केली की मी सिनियर सिटीजन आहे आणि मला कमर्शियल करायची इच्छा आहे. आणि काही दिवसातच तिला एक कार्यक्रम मिळाला. त्यानंतर तिने कधी मागं वळून बघितलं नाही. मी आता नेहमीच प्रसिद्धीच्या झोतात असते. नवीन क्षेत्र कोणत्याही वयात सुरू करता येतं आणि ते केवळ आनंदासाठी करता येत असेल तर आणखीन चांगले. आत्मनिंदा करणे चांगले नाही. त्यामुळे चालढकल आणि आळशीपणा वाढतो. त्यापेक्षा जुन्या समजुती घालवण्यासाठी आणि नवीन सकारात्मक सवयी घालून घेण्यात आपली शक्ती वा खर्च करावी. म्हणा, मला लायक नसण्याच्या गर्तेतून मुक्त व्हायचं आहे. आयुष्यात जे जे चांगलं आहे ते ते मिळवण्यास मी निश्चितच लायक आहे आणि ही गोष्ट मी आता आनंदाने स्वीकारत आहे. हे सकारात्मक वाक्य मी सतत म्हटल्याने माझ्यातला आळशीपणा आणि चालढकल करण्याचा अवगुण आपोआपच नाहीसा होईल आणि मी जर स्वतःला लायक समजत असेल तर चांगल्या गोष्टी मिळवायला उशीर कशाला करू? हाच प्रयोग तुमच्या इतर नकारात्मक विचारांवर मात करण्यासाठी पण करता येईल. हे तुमच्या लक्षात आलंय का? निरुपयोगी आणि चुकीच्या समजुती मनात बाळगून निष्कारण वेळ आणि शक्ती वाया कशाला घालवायची? त्या समजुतीच काढून टाका. तुमचे प्रश्न कोणतेही असो, विषय कोणताही असो, ते केवळ विचारच असतात आणि विचार बदलता येतात. आपल्याला एखादी परिस्थिती बदलायची असेल तर तसे म्हणून दाखवणे आवश्यक आहे. ज्यामुळे माझ्या आयुष्यात प्रश्न निर्माण होतात ती परिस्थितीच मला बदलायची आहे. तुमच्या मनात एखाद्या गोष्टीवरून नकारात्मक विचार करायला विचार यायला लागेल तर वरील वाक्य सतत म्हणत राहा. हे म्हणताक्षणी तुम्ही प्रश्नातून बाहेर पडाल. तुम्ही आता असहाय्य नाही आहात. तुम्ही स्वतःची शक्ती ओळखली आहे. हे प्रश्न मीच निर्माण केले आहेत आणि आता मी ते बदलून टाकणार आहे. जुने विचार काढून टाकणार आहे. आत्मनिंदा. माझ माझी एक पेशंट होती. तिच्या मनात नकारात्मक विचार आले की ते सहन करता येत नसल्यामुळे ती बटर एक एक पाऊंड खायची. ती लहान असतानाच डायनिंग टेबलभोवती फिरून सगळ्यांच्या ताटातलं उरलेलं खाऊन टाकायची. लोणच्याचा गोळासुद्धा खायची. सगळेजण तिचं हसून कौतुक करायचे. दुर्दैवानं तिचं फक्त एवढ्याच एकाच बाबतीत कौतुक व्हायचं. तुम्ही जे स्वतःला दोष देता, स्वतःवर असूड ओढतात, तेव्हा तुम्ही नेमकं काय करता असं तुम्हाला वाटतं? आपल्या समजुती, आपले विचार सकारात्मक किंवा नकारात्मक आपण जेव्हा तीन वर्षाचे असतो तेव्हाच मनावर कोरले गेले असतात आणि तेव्हापासून आपले अनुभव, आपण त्या काळात ज्या गोष्टीवर विश्वास ठेवला, त्या समजुती मनात बाळगल्या त्यावरच आधारलेले असतात. लहानपणी आपल्याला जशी वागणूक मिळते तशीच वागणूक तुम्ही मोठेपणी स्वतःला देत असतात. तुम्ही जर स्वतःला घाबरट समजून स्वतःवरच संतापत असाल तर आपण तीन वर्षाचे आहोत अशी कल्पना करून बघा. तुमच्यासमोर एक घाबरलेला तीन वर्षाचा मुलगा उभा असेल तर तुम्ही काय कराल? त्याच्यावर रागवाल का त्याला दोन्ही हातांनी ओढून आपल्या मिठीत घ्याल? लहानपणी तुमच्या आईवडिलांना मुलांना शांत कसं करा करावं हे माहीत नव्हतं. पण आता तुम्ही मोठे झाला आहात आणि तुमच्या आतील घाबरलेल्या मुलाला जर तुम्हाला शांत करता येत नसेल तर ती अत्यंत खेदाची गोष्ट आहे. मागे जे झालं ते झालं, आता ते होऊन गेलं आहे. पण हा वर्तमान काळ आहे आणि स्वतःशी जसं वागायला हवं होतं तसं वागायची आता तुम्हाला संधी मिळाली आहे. घाबरलेल्या मुलाला धीर देणं, शांत करणं आवश्यक असतं. त्याच्यावर रागून चालत नाही. उलट तो आणखीनच घाबरतो आणि मग काही करता येत नाही. तुमच्या आतल्या मुलाला असुरक्षित वाटायला लागतं तेव्हा ते अनेक अडचणी निर्माण करतात. लहानपणी तुम्हाला कसं वाटलं होतं ते आठवा. आतासुद्धा तुमच्या आतल्या मुलाला आधी तसंच वाटत असतं. समजूतदार व्हा आणि स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःचं कौतुक करायला शिका. आपल्यातले चांगले गुण प्रकट करण्यासाठी मुलाला याचीच तर आवश्यकता असते. प्रकरण सहा बदलायला विरोध. इथे धडा संपला. धन्यवाद.